नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
कोल्हापूरहून गणेश मूर्तीची ऑर्डर देऊन मुधोळकडे जात असताना कार व टेम्पो अपघात, दोन जण ठार तर चार जखमी. चिकोडी नजीकच्या बेळकुड क्रॉस जवळील घटना. श्री गणेश चतुर्थीच्या उत्सवासाठी कर्नाटकातील मुधोळ येथील युवक गणपती ठरवून कोल्हापूरहून गणेश मूर्तीची ऑर्डर देऊन मुधोळकडे जात असताना कार गुड्स वाहन समोरासमोर धडकल्याने झालेल्या अपघातात दोन तरुण ठार तर चार जण जखमी झाल्याची घटना चिकोडी तालुक्यातील बेळकुड क्रॉसवर घडली आहे. सौरभ संजू कुलकर्णी वयवर्ष बावीस व राकेश सुरेंद्र वाडकर वयवर्ष तेवीस, दोघे राहणार मुधोळ असे अपघातात ठार झालेल्या दुर्दैवी तरुणांचं नाव आहे. याबद्दल अधिक माहिती अशी की मुधोळ येथील चार जण युवक कारने गणेश मूर्तीची ऑर्डर देण्यासाठी कोल्हापूरला गेले होते. कोल्हापूर येथे गणेश मूर्तीची ऑर्डर देऊन मुधोळकडे जात असताना रात्रीच्या वेळी चिकोडी तालुक्यातील बेळकुड क्रॉस नजीक निपाणी महालिंग राज्य मार्गावर समोरून येणाऱ्या गुड्स वाहनाची जोराची धडक बसली. सदर गुड्स वाहन चिकोडी शहरातील सुभाष बजंत्री यांचे असून ते कबूलहून चिकोडीकडे परत येत असताना हा अपघात झाला. या अपघातात कारमधील दोन युवक ठार झाले, तर कारमधील आनंद घाटगे, विकास बेळंकी व गुड्स वाहनातील सुभाष बजंत्री, त्यांची पत्नी रेणुका बजंत्री, दोघे राहणार चिकोडी, हे गंभीर जखमी असून त्यांच्यावर खाजगी इस्पितळात उपचार सुरू आहेत. मयत तरुणाची उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. सदर घटनेची नोंद चिकोडी वाहतूक पोलीस स्थानकात झाली आहे. बोरगावहून प्रतिनिधी अशोक दुर्गमर्गे.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.